नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवाज येतो का एकदा कमेंट करा. दोन दिवसाच्या सुट्टीनंतर ना आजचा बाजारभाव कसा आहे, काय आहे ते आपल्याला पुढच्या दहा मिनिटामध्ये कळणार आहे. लिलावाला सुरुवात होणार आहे, आता घंटा वाजणार आहे. आज आहे सत्तावीस जानेवारी, वार आहे मंगळवार. नाशिक, सोलापूर किंवा अहिल्यानगर असेल किंवा लासलगाव असे जे कांदा मार्केट आहे, इथे आपल्याला पुरवठा जास्त झाली की आपल्याला नेहमीपेक्षा जास्त प्रमाणात जर पुरवठा किंवा आवक जास्त दिसून आले तर आपल्याला जो बाजारभावाची परिस्थिती आहे ती नाजूक अवस्थेत दिसून येतात. म्हणजे बाजारभाव हे कांदे बघून, मागणी बघून, पुरवठा बघून असा बाजारभाव आपल्याला दिसून येत असतो. लिलावाला तर सुरुवात होणार आहे. आज सोलापूर मार्केट येथे चारशे ते साडेचारशे गाड्यांची आज आवक आहे. कोरे लखन नमस्कार, संभाजी नमस्कार, रामेश्वर नमस्कार, सिद्धेश रामकृष्ण हरी, विनोद विनोद यांचा कमेंट आहे आज आवक किती आहे. विनोद, आज चारशे प्लस साडेचारशे गाड्यापर्यंत आज आवक आहे. आदोरे भीमराव नमस्कार. बघूया आता दहा वाजत आहेत, अजून एक मिनटं बाकी आहे, लिलावाला सुरुवात होईल. खरं तर अशा परिस्थितीमध्ये म्हणजे आवक जास्त असली तर अशा कंडिशनमध्ये आपल्याला जो बाजारभाव आहे तो कमीत कमी चार ते पाच फॅक्टरवर आपल्याला बाजारभाव हे दिसून येतात. कांद्याची आवक किती आहे, कांद्याची डिमांड किती आहे, मागणी कशी आहे, निर्यात चालू आहे का, साठवण आणि क्वालिटी कशी आहे, हवामान आणि परिस्थिती कसं आहे, या चार पाच गोष्टीवर आपल्याला खरं तर बाजारभाव हे दिसून येत असतात. दहा वाजलेले आहेत. आवाज येतोय का माझा एकदा कमेंट करा. आता घंटा वाजेल, लिलावाला सुरुवात होईल. मनापासून धन्यवाद. अठरा ते वीस लोकांनी लाईक केलेला आहे. माहितीपूर्वक व्हिडिओ वाटतोय तर आपल्या चॅनलला, आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या. ओके, घंटा आणलेले आहेत काका, आता घंटा वाजेल. गेल्या आठवड्यात कांद्याच्या आवकेमध्ये आपल्याला भरपूर दबाव दिसून आला होता. गेल्या आठवड्यात आवक भरपूर होती. त्यासोबत याची काही मोजके कारणे, दोन तीन नाजूक आणि मोजके कारणे आहेत, ते मी तुम्हाला दाखवतो, सांगतो आणि आपण लिलावाकडे जाऊया. मागच्या आठवड्यात दोन तीन कारणे शेतकऱ्यांच्या मते, व्यापाऱ्यांच्या मते सुट्टी असल्यामुळे आवक वाढली होती.
कोणी म्हणलं चोवीस तारखेपासून ते अठ्ठावीस तारीखपर्यंत पावसाचं ढगाळ वातावरण आहे, पावसाची शक्यता आहे, त्यामुळं आवक जास्त वाढत आहे अशी शंका मांडण्यात आली होती. त्याचसोबत आणखीन एक महत्त्वाचं कारण म्हणजे जी कापणी आहे किंवा काढणी आहे बऱ्याच बऱ्यापैकी उशिरा निघत आहे, म्हणजे म्हणून आवक आपल्याला बहुतेक ही वाढ दिसून येत आहे. बरोबर, तुमचा एकदा कमेंट अंदाज कळवू शकता, मला सांगू शकता. या ठिकाणी आपल्याला एक गोळा कांदाचा, डॉलर कांदाचा वक्कल दिसत आहे आणि पुढे गोलटी लिलाव चालू आहे.
आवक दीपक शिंदे चारशे ते साडेचारशे पर्यंत आवक आहे.
एक हजार रुपयेपर्यंत पिवळा पडलेला डॅमेज गोलटी साईज लिलाव चालू आहे.
ते काही वळी नाही लागले, कसं नाही लागायचं.
अकराशे पन्नास रुपये. शिवाजी यांचा कमेंट आहे, हो आवक कमी होईल, लाल कांदा शेवटच्या टप्प्यात आहे, गावरान कांदा लेट लागवडी आहे आणि सगळी लोक गावरान कांदा विकत नाहीत. शिवाजी धन्यवाद तुमच्या अनुभवासाठी, तुमच्या कमेंटसाठी. पण काढणी आणि कापणी आता भरपूर ठिकाणी जोरावर चालू आहे, त्याच्यामुळे आपल्याला आवक गेल्या आठवड्यात सुद्धा भरपूर प्रमाणात दिसलं होतं. साडे अकरा ते साडेबारा रुपयापर्यंत तो पलीकडचा गेलेला आहे. आता गोलटीचा लिलाव चालू आहे, लहान गोलटी आहे, पावणे नऊशे रुपये. शेतकरी मित्रांनो, या वक्कलमध्ये जे कांदे आहेत ओके साडे नऊशे रुपयापर्यंत गेलेलं आहे आणि जे पत्ते आहे ते पिवळे पडत आहेत, करपा दिसून येत आहे. साडे नऊशे रुपयापर्यंत गोलटी गेलेला आहे. पुढे बघूया, चौदा रुपये चालू आहे, थोडी साईज आहे, मुकल साईजपेक्षा थोडा लहान आहे, चौदाशे पंचवीस रुपये भाव चालू आहे. नितीन भोग धन्यवाद मालक. पंधराशे पन्नास रुपयेपर्यंत या कांद्याला आपल्याला बाजारभाव बघायला भेटलेला आहे. थोडी चांगली क्वालिटी आहे, याच्यापेक्षा चांगली क्वालिटी पुढची लॉट आहे तो बघूया. आता हा अलीकडे पंधरा रुपयापर्यंत गेलेला आहे.
ए फरवरे.
ए,
क्वालिटी क्वालिटी क्वालिटी.
दोन हजार रुपयापर्यंत पहिली लॉट आपल्याला बघायला भेटत आहे. एन एन डी यांचा लिलाव आपण बघत आहोत. डॉलर कांदा होता. डॉलर म्हणजे एक नंबर गोळा कांदा आहे हा. एक नंबर कांद्याला आपल्याला दोन हजार रुपयेपर्यंत बाजारभाव बघायला भेटलेला आहे. त्याच्या अलीकडचा जो लॉट आहे तो पंधरा रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. हा मुक्कलपेक्षा लहान आहे आणि गोल्टीपेक्षा थोडा मोठा आहे. साईज मी तुम्हाला दाखवतो. हा पंधरा रुपये गेलेला आहे. त्याच्या बाजूचा दोन हजार रुपयेपर्यंत पहिला लॉट बघायला भेटलेला आहे. पंधरा हां, आणि त्याच्या बाजूचा आपल्याला एक लॉट. तर दोन्ही साईज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता दोन लॉट मी तुम्हाला जवळून दाखवणार आहे. एक दोन मिनटं थांबा. आवक किती आहे? काही कमेंट आहेत. आवक किती आहे? साडेचारशे गाडीपर्यंत आज आवक आहे. तुम्हाला मी साईज दाखवतोय. ही साईज बघू शकता तुम्ही. गोल्टी साईजच म्हणावं लागेल याला, मुकल साईज नाही आहे. अठ्ठावन्न लाईक झालेले आहेत. माहितीपूर्वक व्हिडिओ वाटत असेल तर एकदा आपल्या चॅनलला लाईक करून घ्या. उपयुक्त व्हिडिओ तुमच्या मोबाईलपर्यंत पोचवण्यात येत आहे. हा गोल्टी साईज क्वालिटी आहे, चांगल्या क्वालिटीचा आहे म्हणून आपल्याला याला पंधरा रुपये साडेपंधरा रुपयापर्यंत बाजारभाव गेलेला आहे. याच्या समोरचा जो लॉट आहे हा एक नंबर गोळा कांदा आहे. याला आपल्याला हा पहिला लॉट आपल्याला बघायला भेटलेला आहे. दोन हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे. गोळा कांदा आहे, एक नंबर साईज आहे याची. आता पुढे बघूया. पुढे सुद्धा गोळा कांदा आहे, पण त्याच्यामध्ये करपा पडलेला आहे, पिवळा कांदा पडलेला आहे.
बघूयात. आणि एकदम कांदा हा कांदा मात्र मोठा दिसतोय.
पंधरा रुपये सोळा रुपये चालू आहे लिलाव.
ठीक आहे काकासाहेब, जाऊयात आपण कदम अण्णाकडे त्यांच्यासुद्धा त्यांच्याकडे.
सचिन जाऊया, प्रयत्न करूया.
शेतकरी पाहत आहेत. शंभर लाईक.
सोळाशे पंचवीस रुपये चालू आहे.
सोळाशे पन्नास कांदा बघूयात आपण जवळून.
सोळाशे पन्नास, सोळा सौ पचास रुपये जान दे, सोळा सौ पचास रुपये, सोळा सौ पचास रुपये जान दे, पंच्याहत्तर, सतरा सौ रुपये. बोल रही सेठा, सेठ बोल रही सतराशे दो एस करो.
शेतकरी मित्रांनो, आता जो सतरा रुपयापर्यंत गेलेला आहे याच्यामध्ये करपा आणि पिवळा असा क्वालिटी पडलेला आहे. या कांद्यामध्ये सतरा रुपयापर्यंत गेलेला आहे आणि जो दोन हजार रुपयेपर्यंत सतरा आणि तो अहो समोरच आला.
समोरच आला डायरेक्ट. तर तो पलीकडचा आपल्याला एकच लॉट दोन हजार रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. त्याच्यामध्ये कांद्याची निवड आणि जे कांदे होते ते पूर्ण चांगले कांदे होते, त्याच्यामध्ये डॅमेज कांदे किंवा खराब कांदे, पिवळे पडलेले पत्ती असे कांदे नव्हते. तो दोन हजार रुपये गेलेला आहे. आणि आता जो एक मिनटं तुम्हाला व्यवस्थित समजेल असं सांगतोय. आणि जो हा जो वक्कल पडलेला आहे याची साईज आणि याची साईज जवळजवळ सारखीच आहे, पण त्याच्यामध्ये काही पिवळे पडलेले कांदे, पत्ती पडलेले, हे बघा हातामध्ये घेत आहेत, निवड करून दाखवत आहेत. मी तुम्हाला झूम करून दाखवतोय. ब्याण्णव लाईक झालेले आहेत. एकदा मी तुम्हाला हा सतरा रुपयाने गेलेला कांदा दाखवतोय. थोडा कच्चा पण आहे हा. तर असा कांदा आहे, त्याच्यामुळं हा सतरा रुपयापर्यंत दोनशे रुपयांनी तीनशे रुपयांनी कमी गेलेला आहे. पण हा साईज आहे, एक नंबर साईज आहे कांद्याला. गोळा कांदा आपण याला म्हणू शकतो.
एक हजार दस, एक हजार दस, बीस, तीस, एक हजार पचास, एक हजार पचास, साठ, सत्तर, ग्यारह सौ रुपये बोले, अकराशे, अकराशे रुपये.
ही साईज बघूया कशी आहे. अकराशे रुपयेपर्यंत याला गेलेला आहे. गोल्टी साईज आहे, हा सुद्धा लहान गोल्टी आहे, अकराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. पुढचा जो लॉट चालू आहे तो फकडी लॉट चालू आहे, फकडीचा बाजारभाव चालू आहे. आणि हा आता हातामध्ये हातामध्ये तुम्ही बघत आहात, हा अकरा रुपयेपर्यंत गेलेला आहे. आशा करतो व्हिडिओ माहितीपूर्वक वाटत असेल. जरा कमेंट मी वाचत नाहीये. आपण सध्याला एक दहा मिनिटं पंधरा मिनिटं पहिला लिलाव बघूया.
ऐसा संगम है. हाँ जी, पाँच सौ रुपये. क्या लेगा? पाँच सौ रुपये एक को बार तो दस रुपये, पाँच सौ दस, बीस रुपये, पाँच सौ पाँच रुपये चार नहीं आ रही. पाँच सौ तीस रुपये, पाँच सौ तीस रुपये एक को बार दो और क्या लेगा? पाँच सौ तीस, पाँच सौ तीस, पाँच सौ तीस रुपये, पाँच सौ तीस रुपये, पाँच सौ तीस रुपये, पाँच सौ तीस रुपये.
धनंजय सावंत दोन मिनिटं. धन्यवाद धनंजय. पाचशे तीस रुपये फकडीचा लिलाव आपण बघत आहोत. कन्फ्यूज होऊ नका. पाचशे तीस रुपये जो बाजारभाव चालू आहे तो फकडी दुभांगलेला फूट कांदा. अजून काही शब्द असतील तर कमेंट करा, तुम्हाला समजेल या भाषेमध्ये मी विश्लेषण करतो. फूट कांदा फकडी असा आपल्याला पाचशे पंचवीस रुपये पाचशे तीस रुपयेपर्यंत असा हा कांदा गेलेला आहे. याच्यामध्ये साईज आहे पण दुभांगलेला म्हणतात तुमच्या इकडे, तुमच्या इकडच्या भाषेमध्ये दुभांगलेला फूट, फकडी, डबल असा कांदा त्याला आपण म्हणू शकतो. एकदा मी तो जवळून दाखवतो. पाचशे तीस रुपयेच्या जवळपास हा कांदा आपल्याला बघायला भेटलेला आहे. बघू शकता तुम्ही. अजून काही शब्द असतील तर मला कमेंट करून सांगू शकता. सोलापूर इथून तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात. इथे फकडी असं याला म्हणतात. पाचशे तीस रुपयेपर्यंत. आता पुढे बघूया, तेरा रुपयेपर्यंत चालू आहे.
तेरह सौ पच्चीस रुपये, तेरह सौ पच्चीस रुपए जाने. ओ मुस्तफा, क्या ले रहे? तेरह सौ पच्चीस रुपये, पचास रुपये, तेराशे पन्नास मालक करो. ये तेराशे पन्नास.
तेराशे पन्नास रुपये असा हा लॉट आपल्याला बघायला भेटलेला आहे. एक हजार तीनशे पन्नास रुपये.
क्या बोले, क्या बोले?
ड्राय कांदा आहे वाळेल तेराशे पन्नास.
पंचगंगा निफाडचा कांदा तेराशे.
बघू शकता तुम्ही या ठिकाणी तेराशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, याला साईज आहे पण हा येलोराचा नाही आहे, पंचगंगा निफाड असं या कांद्याचं वाण आहे. तर बघूया पुढचा लिलाव. व्यवस्थित तुमच्यापर्यंत आवाज येत असेल एकदा कमेंट करा आणि आपण थोडा वेळ बघून परत दुसरीकडे जाऊया.
सोलह रुपये एक
सोळा रुपयापर्यंत चालू आहे. आपल्याला या ठिकाणी भरपूर गर्दी बघायला भेटत आहे. खरं तर आजचा लिलाव बाजारभाव बघण्यासारखं राहणार आहे, कारण दोन दिवसाच्या सुट्टीनंतर ना आपल्याला मार्केटची परिस्थिती आज सोळा रुपयापर्यंत चालू आहे.
सोलह रुपये,
राहुल धन्यवाद राहुल. गरवा भाव काय आहे राहुल? जाऊया. विशाल दोन मिनटं बघतो आपण तेच बाजारभाव कसा जातोय, काय मागणी आहे, पुरवठा तर आपल्याला चारशे ते साडेचारशे गाडी आहे.
सोलह सौ रुपये,
धनंजय सावंत यांचा कमेंट आहे, सर तुमची भावाबद्दल चांगली माहिती मिळते. धन्यवाद धनंजय. शिवाजी गडगे,
सोळाशे पन्नास, सोळाशे पन्नास.
शिवाजी गाजले यांचा कमेंट आहे, सर तुम्ही शेतकऱ्यांसाठी देवदूत आहात, दररोजचे तुम्ही लाईव्ह माहिती देता, घरबसल्या कांदा कसा विकत आहे माहिती भेटत आहे, सलाम तुमच्या कामाला. शिवाजी धन्यवाद तुमच्यासुद्धा फीडबॅकला, तुमच्या कमेंटला. तर शेतकरी मित्रांनो, खरं तर जे कॉम्पिटिशन आहे किंवा जो मार्केट आहे तो आपल्याला जास्त करून अजून आता तरी मी काही सांगू शकत नाही. अजून एक पाच ते दहा मिनिटानं तुमच्यापर्यंत व्यवस्थित बाजारभाव कसा गेला, काय गेला याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. पण आज खरं तर एकच लॉट आपल्याला दोन हजार रुपयेपर्यंत आणि इकडे सतरा रुपयेपर्यंत गेलेला आहे. खरं तर या दोघांची जी निवड आहे, दोघांची जी साईज आहे, एक नंबर साईज आहे, गोळा कांदा होता, पण त्याच्यामध्ये जो सतरा रुपयांनी गेलेला आहे, आता बघा सतरा रुपयांनी गेलेला आहे, त्याची पत्ती पिवळी पडत होती, करपा येत होता. अशा कंडिशनमध्ये शेतकऱ्यांना निवड करणं अवघड जाते, कारण भरायला अवघड जाते, मग कमी पिशव्या निघतात, त्याच्यामुळं सरसकट शेतकऱ्यांनी तो कांदा आणलेला आहे. तुम्हाला आता जाता जाता मी सतरा रुपयांनी गेलेला वक्कल आणि दोन हजार रुपयांनी गेलेला वक्कल हे दोन्ही दाखवणार आहे. हा बघू शकता तुम्ही, काही कांदे याच्यामध्ये ओले आहेत, पिवळे पडलेले आहेत, पण याच्यामध्ये निवड करणं जरा अवघड होत आहे, त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी तो सरसकट भरून आणलेला आहे. पण त्याच ठिकाणी तसाच साईज असलेला हा दोन हजार रुपयांनी गेलेला हा कांदा तुम्ही बघू शकता. दादा काळे, व्यवस्थित माहिती भेटते का? आशिष, व्हिडिओ आणि विश्लेषण व्यवस्थित तुम्हाला समजतं आहे का सर्वांना? राजेश, एकदा कमेंट करून सांगू शकता. महारू, धन्यवाद. तर आता या लाईनमध्ये पूर्ण ॲव्हरेज कांदा आहे, म्हणजे थोडा डॅमेज आहे, त्यामध्ये पिवळे आहेत, गोलटी आहे, नासलेला आहे, तो लिलाव आता तिथं सध्याला चालू आहे. फकडीचा बाजारभाव सुद्धा आपण बघितलेला आहे. आता मी शेलारमध्ये आलेला आहे. शेलारमधली परिस्थिती, शेलारमधली मागणी किंवा इकडचा बाजारभाव जेमतेम आपल्याला कसा आहे ते आपल्याला बघूया. एक लॉट पर्यंत बघायला भेटलेला आहे, सतरा रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. इकडे बघू शकता तुम्ही, उन्हाळा कांदा अजून सुद्धा येतोय. दहा बारा महिने झाले असतील आता. उन्हाळा कांदा आहे हा लाल पिशवीमधला, इथला लिलाव झालेला आहे.
ओके, पाचशे सहाशे रुपये डॅमेज नासके काढले, त्याच्यामध्ये खराब कांदे पडलेले आहेत डॅमेज. पाचशे ते साडेपाचशे रुपये चालू होतं. आता आपण इकडं आलेलो आहोत. दोन मिनटं थांबा, इकडचा बाजारभाव बघूया काय काय जातोय. कदमांना यांचा लिलाव, यलगिरे यांचा लिलाव किंवा बरुडे यांचा लिलाव, खलिफा यांचा लिलाव, सर्वांचा बाजारभाव आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. कदमांना यांचा लिलाव अजून सुरू झालेला नाही आहे, तोपर्यंत आपण शिवराज, बहुतेक शिवराज असं त्यांचा लिलाव असेल तिथं जाऊया. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पूर्ण खराब असलेला जो लॉट आहे, पूर्ण डॅमेज आहे. दोनशे ते अडीचशे रुपयेपर्यंत बहुतेक हा गेलेला आहे. आता लिलाव झालेला आहे. पूर्ण डॅमेज कांदा आहे, दोनशे ते अडीचशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. हा हा कांदा मी तुम्हाला दाखवू का? एकदा कमेंट करा, जवळ घेऊन दाखवू का? पूर्ण खराब आहे हा कांदा. या ठिकाणी लॉट आहे. या ठिकाणी आपल्याला बघूया समोरचा बाजारभाव. सुरेश भोसले यांचा कमेंट आहे, आवक किती आहे? सुरेश भोसले, आज सोलापूर मार्केट येथे चारशे ते साडेचारशे गाड्यांची आज आपल्याला आवक पाहायला भेटत आहे. आणि आज मागणी आणि क्वालिटी कांदा, कांद्याची निवड याच्यावर आपल्याला बाजारभाव दिसू शकतो. एकशे अठ्ठावन्न लाईक झालेले आहेत. विनंती आहे दोनशे लाईक पर्यंत घेऊन जाचाल आशा करतो. दोनशे लाईक करचाल आणि आपली माहिती तुम्हाला व्यवस्थित समजत असावं. अकरा रुपयापर्यंत या ठिकाणी हा कांदा चालू आहे. आपल्याला जी परिस्थिती मागच्या आठवड्यात दिसत होती तशी स्थिती दिसत आहे. बघूया अजून पुढच्या दहा पंधरा मिनिटामध्ये काय बाजारभाव दिसून येतोय.
किती आहे? ठीक आहे शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला चाळीस ते चाळीस ते पंचेचाळीस पिशवीचं लॉट आहे. यांचं नाव माहीत नाही, शिवराज बहुतेक असेल. कमेंट करा एकदा. परवा दिवशी आपण यांचं मुलाखत घेतलं होतं. लिलावाला सुरुवात झालेली आहे. ओ काय बोला की, बघितलं नाही, सॉरी. अकरा रुपयापर्यंत चालू आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, हा सरासरी कांदा दिसत आहे, तीन नंबर कांदा दिसत आहे. मीडियम गोल्टा कांदा आहे हा, तेरा रुपये चालू आहे. मीडियम गोल्टा कांदा आहे, पत्ती निघालेले आहेत, चौदा रुपयापर्यंत लिलाव चालू आहे. आवाज येतोय? विशाल गवळी तशीच परिस्थिती दिसत आहे, पण फक्त डॉलर कांद्याला, गोळा कांद्याला आपल्याला तेवढा भाव दिसून येतोय. आता या ठिकाणी चौदा ते साडे चौदा, ओके, पंधरा रुपयापर्यंत फायनल गेलेला आहे. कांदे मी तुम्हाला जवळ घेऊन दाखवू का एकदा कमेंट करा. पंधरा रुपयापर्यंत असा गेलेला आहे. खंडू नमस्कार. पंधरा ते साडे पंधरा रुपयापर्यंत गेलेला आहे. पत्ती निघालेले होते याच्यामध्ये. हा बघू शकता तुम्ही. तुम्हाला कांदा जवळ घेऊन दाखवतोय, फक्त क्वालिटी तुम्हाला बघायचं आहे, कांद्याची साईज बघायचं आहे. मीडियम गोल्टा साईज आहे हा, मुक्कल साईज सुद्धा नाही आहे. पंधरा रुपयापर्यंत असं या कांद्याला बाजारभाव बघायला भेटलेला आहे. ओके, लिलाव बघूया,
सबका ना हाँ हमारा.
पुढे बघूया. थोडा चांगला क्वालिटी दिसतोय, क्वालिटी चांगली आहे. या ठिकाणी थोडी आपल्याला चढावट दिसण्याची शक्यता दिसून येत आहे, कारण मागणी दिसू शकते. हजार रुपयापासून लिलावाला सुरुवात आहे. नेमका हा दोन नंबर कांदा आहे का तीन नंबर आहे ते बघूया, साईज बघूया. तेरा रुपये लिलाव चालू आहे. बघूया मागणी थोडी चढावट दिसण्याची शक्यता.
चौदाशे पंचवीस रुपये. दोनशे लाईक लवकर करून घ्या. धन्यवाद सर्वांना. चौदाशे पंचवीस रुपये हळूहळू चौदाशेच्या पुढे, साडे चौदाशेच्या पुढे हळूहळू जाण्याची लिलावाची स्थिती आपल्याला दिसत आहे. थोडी जरी या ठिकाणी मागणी दिसली तरी एक रुपयाचा फरक आपल्याला दिसू शकतो. ओके, फायनली पंधरा रुपयापर्यंत असा हा कांदा गेलेला आहे. लाल कांदा आहे चौ पंधरा साडे चौदा रुपयावरून तो फायनल पंधरा रुपयापर्यंत आपल्याला हा लॉट बघायला भेटलेला आहे. धन्यवाद. सात ते आठ लाईक झालेले आहेत. लाईक केल्यावर खरं तर नाव येत नाही, कमेंट केल्यावर नाव येते, पण तरीसुद्धा मनापासून खूप आभार आहे. लाईक झालेला आहे. राहुल धन्यवाद. गोल्टी लहान साईजच्या कांद्याला बाजारभाव आपल्याला नऊशे हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे. तर आपल्याला एकूण एक परवासारखी परिस्थिती दिसत आहे. हो, झालं. साडेबारा रुपयापर्यंत कदमांना यांच्या लिलावामध्ये आपण लिलाव बघितलेला आहे.
बंद करा तुम्ही लवकर मला जरा.
पंचवीस मिनिटं झाले नाही अजून.
झालं की झाले.
साडेबारा रुपयापर्यंत डॅमेज थोडा कांदा आपल्याला बघायला भेटलेला आहे. फकडी याच्यामध्ये मिक्स आहे. कदमांना यांच्या लिलावामधला आपण बाजारभाव बघितलेला आहे. थोडा कच्चा आहे शेतकरी मित्रांनो, मी हात लावून पाहतोय, कच्चा कांदा आहे हा, ओला दिसतोय. साडेबारा रुपयापर्यंत फकडी मिक्स गेलेली आहे. पुढचं बघूया. चिंगळी, चिंगळी साडेसहाशे रुपयेपर्यंत गेलेली आहे. हा बघू शकता तुम्ही चिंगळी साईज सहाशे ते साडेसहाशे रुपयेपर्यंत या साईजच्या कांद्याला बाजारभाव आपल्याला बघायला भेटलेला आहे. नमस्कार, बोला की काय म्हणाल तर? अरे वा, असं आहे का? दाखवतो की सोलापूर मार्केट टाकायचं. चौदा रुपयापर्यंत आपल्याला बाजारभाव बघायला भेटत आहे. कदमांना यांचा लिलाव आपण बघत आहोत. चौदा रुपयापर्यंत हा फायनल गेलेला आहे. हा सुद्धा मीडियम गोल्टी गेलेला आहे चौदा रुपये. आता पुढे थोडी साईज आहे, सरासरी मुक्कल साईज आपल्याला आता बघायला भेटणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला सध्या मार्केटमध्ये मुक्कल साईज आणि गोलटा गोलटी, मीडियम गोलटा गोलटी आपल्याला बघायला भेटत आहे. डॉलर किंवा गोळा कांदा कमी आहे.
सोळाशे रुपये. अरे सोळाशे, सोळाशे रुपये, सव्वा सोळा, माले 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 माले, सोळा पच्चीस, पन्नास,
नको काढू का नको?
तुम्ही युट्यूबवाले पूर्ण पार्ट्या लाईव्ह चालू आहे तुमचा व्हिडिओ. तुमचा व्हिडिओ बघतो आणि आम्हाला पार्ट्या ऑर्डर दिला.
नाही, फक्त तुम्ही इथं नका म्हणा, असं चालतंय. कदमांना काय म्हणत नाही तर फक्त तुम्हाला घ्यायचं असेल तर असं सांगा, आम्ही जातो बाजूला. सोळा रुपयेपर्यंत असा आपल्याला या कांद्याला बाजारभाव बघायला भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा बाजारभाव आपल्याला परवासारखा म्हणलं तर हरकत नाही. कोणताही कांदा आपल्याला दोन हजार रुपये निदान माझ्यासमोर तरी, माझ्या लाईव्हमध्ये तरी दोन हजार रुपयाच्या पुढे आपल्याला बघायला भेटलेला नाही आहे. फक्त दोन हजार रुपयेपर्यंत सुरुवातीला बघायला भेटला होता आणि जो खरा बाजारभाव आहे तो चौदा रुपयापासून सोळा रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव आपल्याला बघायला भेटलेला आहे. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ व्यवस्थित वाटत असेल, व्हिडिओ व्यवस्थित समजला असेल. आता आपण जातोय मी पुढे. थोड्या वेळाने खलिफा यांचा लिलाव सुरू होईल, तरी जाता जाता मी बघतोय आहे का चालू असेल तर त्यांचा सुद्धा व्हिडिओ आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. दोनशे त्रेचाळीस लाईक झालेले आहेत. थोड्या वेळाने आलं तर इथं आपण पुन्हा खलिफा यांचा लाईव्ह व्हिडिओ बघूया. खरं तर आज मार्केट पुन्हा चौदा सोळा रुपयेपर्यंत दिसलेलं आहे. काही अपवाद लॉट हे अठरा रुपयेपर्यंत बघायला भेटलेले आहेत. पुन्हा लक्षात घ्या, काही अपवाद म्हणतोय मी, मोजके लॉट आपल्याला अठरा रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे आणि हायेस्ट एक लॉट दोन हजार रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. भेटू उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.
आओ आ गया, चलो.